ही कथा आहे मानसी आणि आदित्यची. दोघांचं लग्न अरेंज मॅरेजमधून झालं होतं, पण त्यात प्रेमाची कमतरता नव्हती. सुरुवातीचे काही वर्ष स्वप्नांसारखी गेली. एकमेकांसोबत जगलेल्या क्षणांमध्ये इतकी गोडी होती की दोघांनाही वाटायचं आपलं नातं कधीच बदलणार नाही. मानसी साध्या स्वभावाची, घर सांभाळणारी, पण खूप प्रेमळ होती. आदित्य नोकरीच्या कामात व्यस्त असायचा, पण बायकोच्या छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष ठेवायचा. सकाळी ऑफिसला निघताना मानसीचा चेहरा पाहिल्याशिवाय जायचाच नाही. संध्याकाळी परतल्यावर हातात छोटंसं गिफ्ट घेऊन यायचा. मानसीला जाणवायचं की तिचं आयुष्य खरोखर सुंदर आहे. त्यानंतर त्यांना दोन मुलं झाली. घरात गडबड, हसणं, रडणं, मुलांची खेळणी, शाळेची गडबड या सगळ्यात त्यांचा संसार रंगला. पण दिवसेंदिवस त्यांच्या जबाबदाऱ्या वाढत गेल्या. आदित्यच्या नोकरीत प्रेशर वाढलं, कामाचे तास लांबत गेले. घरी आल्यानंतर तो थकलेला, शांत बसणारा झाला. मानसी दिवसभर मुलं, घरकाम, सासू सासरे यांच्या जबाबदाऱ्यांमध्ये गुंतलेली. दोघांनाही एकमेकांसाठी वेळ मिळत नव्हता. सुरुवातीला हे तात्पुरतं आहे असं त्यांना वाटत राहिलं. कधीतरी सगळं परत पूर्वीसारखं होईल असा विश्वास दोघांच्याही मनात होता. पण हळूहळू त्यांच्यात बदल जास्तच जाणवू लागले. संवाद कमी झाला. एकेकाळी तासन तास बोलणारे दोघं आता फक्त जेवण झालं, मुलांचा अभ्यास घेतला, उद्या बिल भरायचं आहे अशा गरजापुरत्याच वाक्यांत बोलू लागले. मानसीला जाणवायचं की आदित्य तिच्या डोळ्यांत बघून बोलत नाही, गप्प बसतो, मोबाईलवर स्क्रोल करत बसतो. कधी ऑफिसचे मेल्स, कधी सोशल मीडियात गुंतून जातो. मानसीच्या मनात हळूहळू एकटेपणा शिरू लागला. ती विचार करायची, काय इतकं बदललं आमच्या नात्यात? आपण इतकं दूर कसे झालो एकमेकांपासून? आपण खरंच एकत्र आहोत की फक्त नावापुरते नवरा बायको? पण बाहेरून सगळं सुरळीत दिसत होतं सगळ्यांना. शेजारी, नातेवाईकांना त्यांचा संसार आदर्श वाटायचा, सुखाचा वाटायचा. पण कुणालाच आतल्या रिकामेपणाची जाणीव भासत नव्हती. कधी कधी या गोष्टींवरूनच त्या दोघांचीही भांडणं व्हायचे. आता तू बदलला, तू बदलली या गोष्टींवर वाद व्हायचे. पण हे वाद उघड भांडणात न बदलता शांततेत संपायचे. आदित्य जास्त काही बोलायचा नाही, फक्त गप्प बसून आपलं काम करत राहायचा. मानसी स्वतःच हळूहळू राग गिळून टाकायची. अशाने भांडणं तर टळायचं, पण मनातील अंतर अजूनच वाढायचं. त्यांचा संसार आता एका सायलेंट डिवोर्सच्या मार्गावर निघाला होता. कुठल्याही कागदपत्री घटस्फोट नव्हता, पण नात्यातील गोडवा, जवळीक, संवाद हळूहळू संपून चालला होता. मानसी रात्री उशिरा मुलं झोपल्यावर एकटी बसून विचार करायची, हे खरंच सुखी लग्न आहे का, की फक्त जबाबदाऱ्या पेलण्याची भागदौड आहे?
ती अनेकदा आदित्यशी बोलण्याचा प्रयत्न करायची, पण तो थकलेला असे किंवा आता बोलूया नंतर असं म्हणून तिला टाळायचा. एकमेकांशी बोलणं थांबलं की नातं हळूहळू आतून मरायला लागतं हे तिला जाणवत होतं. मुलं शाळेत जात, अभ्यास करत, खेळण्यात रमायची. त्यांना वाटायचं की आई बाबा नेहमीच एकत्र आहेत. पण लहान मन आईवडिलांच्या अंतरंगातील बदल पटकन ओळखतात. ते बघायचे की बाबा आता आईकडे हसून पाहत नाही, आई नेहमी उदास वाटते. मुलांच्या डोळ्यांत गोंधळ दिसू लागला. मानसीच्या मनात प्रश्न निर्माण होऊ लागले, कुठे चुकलं माझं? आपण इतके का बदललो? आमच्यातील ही शांतता कधी संपणार? पण उत्तर मात्र कुठेच मिळत नव्हतं, कारण नवऱ्याला बोलायला वेळच नव्हता. मित्रांनो, या अवस्थेला खूपदा Silent Divorce म्हटलं जातं, जिथे नातं तुटलेलं नसतं पण जगायला उरलेलंही नसतं. दोघंही एकाच घरात राहतात, पण मनाने खूप लांब गेलेले असतात. मानसीने अनुभवलेल्या एकटेपणामुळे आता तिचं मन सतत गोंधळत होतं. घरातील हालचाल, मुलांचा हसणारा आवाज, जेवणाचं वेळापत्रक, अभ्यासाचे तास, सर्व काही एका ढिगाऱ्यासारखं तिला वाटू लागलं. आदित्य मात्र त्याच्या कामाच्या तणावात आणि मोबाईलच्या स्क्रीनमध्ये गुंतून कधीच बायकोच्या मनाकडे, आई वडिलांच्या अंतरंगाकडे लक्ष देत नव्हता. स्वतःच स्वतःमध्ये तो मग्न असे. एकदा रविवारचा दिवस आला. पूर्ण घरात लहान मुलांची हसरी, खेळाची गडबड होती. मानसीनं प्रयत्न केला आदित्यला खेळात सामील करण्याचा. आदित्य, चला मुलांबरोबर क्रिकेट खेळूया, ती म्हणाली. आदित्य उठला, थोडा हसला, पण म्हणाला, आता नाही, कामे बघायला हवीत. त्याचं हे उत्तर मानसीला खूप दुखावलं. हळूहळू तिला जाणवलं, आपलं नातं आता फक्त रुटीनवर, जबाबदाऱ्यांवर टिकून आहे. प्रेम, खेळ, संवाद सगळं गायब झालं. मुलंही हे बदल ओळखू लागली. आठ वर्षांची भक्ती म्हणाली, आई, बाबा नेहमी इतके उदास का असतात ग? मानसी हसूनच सांगू लागली, काही नाही बेटू, फक्त थकले आहेत ते. पण तिच्या मनात हे प्रश्न घोळत राहिले, आमचं हे नातं खरंच सुरक्षित आहे का? एके रात्री मानसीनं आदित्यशी मनमोकळेपणाने संवाद साधण्याचा निर्णय घेतला. मुलं झोपल्यावर ती म्हणाली, आदित्य, मला असं वाटतंय की आपण एकमेकांपासून खूप दूर झालोय. आपला संसार हळूहळू रिकामा होत चाललाय. आदित्य हसला, तुला का वाटतं तसं? सगळं तर ठीक सुरू आहे. मी तरी काम करतोय ना तुझ्यासाठी, घरासाठी, मुलांसाठी. तुला यात त्रास वाटतोय का? मानसी म्हणाली, नाही, त्रास नाही, पण मला तुझी गरज आहे. फक्त जवळीक, संवाद, प्रेम. पण तू मात्र फक्त पैशांच्याच मागे लागला. आदित्यने काही काळ शांत राहून विचार केला, पण त्यानंतर त्याने म्हटलं, मानसी, आता असं काही करू शकत नाही. दिवसभर काम असतं, उद्याची चिंता असते, मुलं मोठी होत आहेत, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सगळं सुरू आहे.
तुझा त्रास समजतो, पण आता प्रेमासाठी वेळ नाही. मानसीच्या डोळ्यांत पाणी आलं. तिने ओळखलं, नातं केवळ रुटीनवर टिकत आहे. Silent Divorce सुरू झालाय आणि ते अडवणं कठीण आहे. त्या रात्री मानसीला नीट झोप लागली नाही. तिनं विचार केला, माझ्या मुलांना काय होणार तरी आम्ही दूर झालो तर? ते काय शिकतील आमच्याकडून? आई बाबा एकमेकांपासून लांब राहतात आणि प्रेम व्यक्त करत नाहीत, हे त्यांच्या भविष्यावर परिणाम करेल. विचार करता करताच ती झोपली. दुसऱ्या दिवशी भक्तीनं शाळेतून आलेल्या एका मित्राच्या घरातल्या घटनेची चर्चा केली. तिथे त्याचे आई बाबा सतत भांडतात आणि त्यांची मुलं दुःखी आहेत. मानसीला धक्का बसला. तिनं विचार केला, Silent Divorce जरी शांत वाटत असेल आपल्याला, पण आपल्या मुलांवर हा ताण खूप असतो, त्यांच्यावरच परिणाम होऊ शकतो. त्याचवेळी आदित्य कामाच्या तणावात अजून गुंतला. मानसीनं पुन्हा संवाद साधण्याचा प्रयत्न केला, पण त्याला वाटायचं बायकोच्या या छोट्या गोष्टींवर लक्ष देणं गरजेचं नाही, महत्त्वाचं काम करून घ्यावं. आणि म्हणूनच मानसीला समजलं की नातं जिवंत ठेवण्यासाठी फक्त संवाद नाही तर प्रयत्नही लागतो, नवऱ्याचाही आणि बायकोचाही. ती ठरवते काही बदल घडवून आणायचे आपल्या नवरा बायकोच्या नात्यात. तिनं पहिला बदल ठरवला, रोज रात्री पंधरा मिनिटं आदित्यसोबत मनापासून बोलणं, रोजच्या रुटीन बाहेरचं, त्यात हसणे, पहिल्या आठवणी शेअर करणे, मुलांबाबत चर्चा करणे, त्यांनी दिवसभर काय केलं ते प्रत्येक गोष्ट त्याला सांगणे. दुसरा बदल, मुलांसोबत वेळ घालवणं. भक्ती आणि दर्शन यांच्यासाठी थोडा वेळ काढणं, खेळ, गप्पा, स्मित हास्य, एकमेकांची काळजी घेणं. तसेच तिसरा बदल, स्वतःची आणि आदित्यची स्वतंत्रता आणि स्वप्नांची कदर करणं, एकमेकांचा आदर करणं, रिस्पेक्ट करणं. मानसीने हळूहळू हे बदल सुरू केले. सुरुवातीला आदित्यला या बदलांची जाणीव नव्हती, पण दिवसेंदिवस तोही नाजूक भावनिक बदल ओळखू लागला. काही आठवड्यांनंतरच आदित्यनं मानसीकडे पाहून म्हणालं, तुला मी समजलं नाही, पण आता समजून घेत आहे. आपण अजून एकदा सुरुवात करू शकतो का आपल्या नात्याची? ही छोटी सुरुवात होती, पण महत्त्वाची होती. दोघांनीही ठरवलं, Silent Divorce टाळण्यासाठी आपण सतत प्रयत्न करणार. प्रेम, संवाद, आपुलकी या सगळ्या गोष्टी नात्यांचा पाया आहेत, फक्त वेळ द्यावा लागतो. दोघांनीही दोघांकडून प्रयत्न सुरू केले आणि हळूहळू त्यांच्यात बदल होऊ लागले. त्यांच्या बदलामुळे मुलांवरही सकारात्मक परिणाम झाला. मुलं आता बघू लागले की आई बाबा एकत्र बसतात, आपल्यासोबत खेळतात आणि एकमेकांना ऐकून घेतात, एकमेकांना समजून घेतात. आपल्यावर तसेच एकमेकांवर आपले आई वडील खूप जास्त प्रेम करतात.
मुलांच्या डोळ्यात पुन्हा विश्वास आणि सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आणि ते आपल्या कुटुंबावर अजून जास्त प्रेम करू लागले. आपली फॅमिली छोटी पण खूप छान आहे, खुश आहे, आनंदी आहे म्हणू लागले. आम्ही हेच सगळं मिस करत होतो, आईवडिलांना सांगू लागले. आज ते हसून खेळून एकत्र राहत आहेत, सुखाने संसार करत आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, ही कथा आपल्याला शिकवते, Silent Divorce फक्त कागदी घटस्फोट नसतो, तो भावनिकपणे एकमेकांपासून दूर होऊनही असतो. त्यात संवादाचा अभाव, आपुलकी न दाखवणे, उपेक्षा हे हळूहळू त्यांचं नातं रिकामं करतात. नवरा बायकोचं नातं जिवंत ठेवण्यासाठी रोजच्या आयुष्यात लहान पण खऱ्या प्रयत्नांची आवश्यकता असते. तसेच मुलांवर होणाऱ्या परिणामाला दुर्लक्ष करू नका. ते बारीक सारीक बदल पटकनच ओळखतात. मानसी आणि आदित्यची कथा ही आपल्याला हाच संदेश देते की नातं टिकवायचं असेल तर फक्त घरात राहणे पुरेसे नाही. मन, संवाद, प्रेम आणि एकमेकांना, कुटुंबाला वेळ देणे महत्त्वाचे आहे. Silent Divorce टाळण्याचा मार्ग फक्त प्रयत्न, दोघांना जाणीवा आणि समजूत यांतून मिळतो. नातं फक्त एक घरात राहण्यापुरतं नाही, तर ते मनाने जिवंत ठेवावं लागतं. संवाद, प्रेम, आदर आणि एकमेकांसाठी वेळ देणं ही नात्याची खरी ताकद आहे. Silent Divorce म्हणजे बाहेरून शांत दिसणारी पण आतून रिकामी झालेली दुनिया. ती फक्त टाळण्यासाठी हळूहळू प्रयत्न करावेत. रोजच्या छोट्या गोष्टींमध्ये आपुलकी दाखवावी, संवाद ठेवावा, मनाने एकमेकांशी जोडले राहावं. मुलांवर होणाऱ्या परिणामाकडे लक्ष द्या, कारण त्यांचे भविष्यही आपल्या नात्याशी जोडलेलं आहे. लहान बदल, प्रेमळ शब्द, हसरी नजर हेच नातं टिकवणारे मोलाचे घटक आहेत. आपल्या आयुष्यात Silent Divorce येऊ नये म्हणून आजपासूनच आपले नाते जिवंत ठेवा. एकमेकांशी बोला, एकमेकांना समजून घ्या, एकमेकांना वेळ द्या. मला सांगा मित्र आणि मैत्रिणींनो, तुमच्यासोबत असं घडतं का, एकाच घरात असून एकमेकांशी न बोलणं? खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. ही स्टोरी आवडली असेल तर नक्कीच स्टोरीला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.